दुर्लभं त्रिषु लोकेषु तच्छृणुष्व वदाम्यहम्. गुरुं विना ब्रह्म नान्यत् सत्यं सत्यं वरानने. जे तिन्ही लोकांमध्ये दुर्लभ असे गुरुतत्वाचे ज्ञान आहे ते मी तुला सांगतो, ते तू ऐक. हे सुमुखी, हे पार्वती, गुरुशिवाय वेगळे दुसरे ब्रह्म असे काहीच नाही. गुरु हेच ब्रह्म आहेत. द्विरुक्ती झाली तरी चालेल, पण मी सांगतो की हेच सत्य आहे, हेच सत्य आहे.